संवाद करत आहेत. आज आपल्या या मोहिमेअंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे संघटन मंत्री माननीय ॲडव्होकेट मनीषजी मोडक साहेब हे आलेले आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे सचिव माननीय डॉक्टर अभिजितजी मोरे हे आज या मोहिमेच्या अंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यांचं बीड जिल्ह्यामध्ये खूप खूप आम आदमी पार्टीच्या वतीने स्वागत आहे आणि बीड जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते आपल्याशी वार्ता करणार आहे. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे शेतकऱ्यांची. पाठीमागे 115 दिवसामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये 90 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि त्या 90 शेतकऱ्यांना आत्महत्या करून देखील सरकार बिलकुल त्या शेतकऱ्यांना जे मुआवजा भेटत असतो तो देखील अद्याप भेटलेला नाही. जे शेतकऱ्यांच्या अनुदान ज्या फाईल असतात, विहीर खांदलेले असतात, तळे खांदलेले असतात, पाईपलाईन असतात, ज्या त्यांना म्हणले गेले आम्ही अनुदान देतो, 80% देतोय, 90% अनुदान देतोय, परंतु शेतकऱ्यांना कर्ज काढून त्या फाईल भरल्या गेल्या आणि त्यांनी कामं केली, कर्ज व्याजानं पैसे काढले. आज त्या पैशांच्या डबल होण्याची वेळ आलेली आहे, तरी अद्याप शेतकऱ्यांचा मुआवजा दिलेला नाही किंवा शेतकऱ्यांच्या फाईल मंजूर झालेल्या नाही. शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं दिली जात आहेत, बाजारभाव पडलेले आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही अशी. आणि ह्या शहरामध्ये एवढी बिकट परिस्थिती आहे की कोणतंही काम करताना जर पाणी व्यवस्था करायची असेल तर त्यांना एक पर्यायी व्यवस्था केली पाहिजे. बीड शहरामध्ये पाठीमागील एक महिन्यापासून शहर हे पाण्या वाचून राही राही ताय ताई फिरत आहे. एका हंड्या पाण्यासाठी महिला फिरतायत, लहान लेकरं फिरतायत, परंतु याची न काही व्यवस्था करता फक्त मेंटेनन्सच्या नावाखाली अख्खा बीड जिल्हा हा बिना पाण्या, बीड शहर, अख्खं बीड शहर बिना पाण्याचं ठेवण्याचं काम पाप या बीड शहरामध्ये झालेलं आहे. आणि बीड शहराचं दुर्दैव असं आहे, बीड महाराष्ट्राचे अर्थमंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, या बीड जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री नाही तर अर्थमंत्री, त्यांच्याकडेच पालकमंत्री पद आहे, तरीही या बीड जिल्ह्याची अशी ही बिकट परिस्थिती आहे. हे मोठं दुर्दैव आहे आणि याच गोष्टी सर्व घेऊन आम्ही बीड जिल्ह्यामधील जनतेच्या समोर येणाऱ्या काळामध्ये जाणार आहोत आणि हे बीडचे आणि या सरकारची नाकामी आहे ती आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पुढील गोष्टी आपल्या वार्ता करण्यासाठी आमचे ॲडव्होकेट मनीष मोडक साहेब आहेत, ते बोलतील.
सर्वांना नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आम्ही महाराष्ट्रामध्ये विविध प्रश्नांनी आज महाराष्ट्र ग्रासलेला आहे. खोटारडेपणाची एक हद झालेली आहे. शेतकऱ्यांचे आश्वासन दिले ते खोटे ठरले आहे. महिलांचे आश्वासन खोटे ठरलेले आहे. फक्त आणि प्रत्येक महानगरपालिकामध्ये नगरपालिकामध्ये प्रशासक नेमणूक करून आज एक हाती भ्रष्टाचार होत आहे. अनेक कंत्राट फक्त शासनाच्या राज्य शासनाकडनं या खालच्या नगरपालिका महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांना हातात धरून केला जात आहे. एक डेमोक्रॅटिक आणि लोकशाही पद्धतीला आज कुठेतरी यांनी एक स्थगिती दिल्यासारखं झालेलं आहे, घटना धोक्यात आहे. ही सगळ्या बाबी आम्ही लक्षात घेऊन चंद्रपूर पासून दिनांक 1 मे महाराष्ट्र दिनापासून आम्ही यात्रा सुरू केली. ही 4500 किलोमीटर यात्रा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमधून आम्ही प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न समजून घेत तिथल्या जनतेला बोलकं करण्यासाठी ही यात्रा काढलेली आहे की आता लढाई जनता विरुद्ध सरकार अशी आम्हाला करायची आहे. कारण का जनतेलाच आज पाण्याचे हाल आहे, परंतु बोलायला कोणीच तयार नाही. कारण सरकार सर्वपक्षीय सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे, विरोधक नावाची गोष्टच नाही. म्हणून जनतेचा प्रश्न मांडणारा कुठलाच पक्ष आज महाराष्ट्रात शिल्लक राहिलेला नाहीये. अशा परिस्थितीत आम आदमी पार्टीने आज महाराष्ट्राचा झेंडा हातात घेतला आणि चांदापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातील पूर्ण जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आज आम आदमी पार्टी आज आपल्या बीडची सुद्धा अभ्यास करण्यासाठी आलेली आहे. आज दिवसभर आम्ही बीडचा अभ्यास करणार आहोत, बीडचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि या प्रश्नांवर आम आदमी पार्टी सक्षमपणे या महाराष्ट्राला येणाऱ्या नगरपालिकांमध्ये एक सक्षम पर्याय देण्यासाठी आज इथे आम्ही आलेलो आहे. आणि हा अभ्यास आमचा आता पूर्ण महाराष्ट्रात चालू राहणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित मोरे, मी आम आदमी पक्षाचा राज्य सचिव आहे आणि सध्या आम आदमी पार्टीची सुराज्य मोहीम ही आपल्या बीड शहरामध्ये दाखल झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीनंतर या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तनाचं वातावरण होतं. या देशामध्ये संविधान वाचलं पाहिजे यासाठी नागरिकांनी लोकसभेमध्ये भरभरून मतदान केलं आणि मोदी सरकारचा वारू त्या ठिकाणी त्यांनी रोखला. परंतु त्याच्यानंतर ज्या झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका असू देत, हरियाणातल्या विधानसभा निवडणुका असू देत किंवा दिल्लीतल्या विधानसभा निवडणुका असू देत, या तीनही निवडणुका संशयाच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता नाही. अनेक ठिकाणी मतदार याद्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि विरोधी पक्षांच्या हातातून येनकेन प्रकारे सत्ता हिसकावून घेण्याचं काम हे गेल्या एक वर्षभरामध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे खरोखरच या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का हा प्रश्न आहे. कारण सर्व केंद्रीय यंत्रणा, निवडणूक आयोग यांना हाताशी धरून इथल्या लोकशाहीची विटंबना केली जाते. आणि त्यानंतर जी सरकार सत्तेत आलं महाराष्ट्रामध्ये, हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आल्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी प्रचंड वाढलेली आहे. गृहमंत्री पद हे दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांकडेच आहे, पण असं असताना देखील या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी आणि गुन्हेगारीला मिळालेलं राजकीय वलय, आश्रय हे प्रचंड बोकाळलेलं आहे. आणि त्या अर्थानं बीड मधल्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत या घटनांनी संपूर्ण महाराष्ट्र हा पूर्णपणे हादरून गेलेला आहे, चिंतेत टाकलेला आहे. आणि केवळ बीड नाही ज्या नागपूरमध्ये कधी आजपर्यंत दंगली घडल्या नव्हत्या त्या नागपूरमध्ये आज हिंदू मुस्लिमांच्या दंगली घडवल्या जात आहेत. या महाराष्ट्रामध्ये धर्माधर्माच्या नावावरती, या महाराष्ट्रामध्ये जाती जातीच्या नावामध्ये एकमेकांमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि याच्यामध्ये सत्ताधारीच पक्षाचे लोक हे मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. बीडमध्ये जे गेले गेले 3 महिने जे राजकारण चालू आहे याच्यामध्ये आपल्याला दिसतं की सत्तेत असलेलेच दोन पक्ष एकमेकांची कुरघोडी करायचा प्रयत्न करतायत. गुन्हेगारीला खऱ्या अर्थानं आळा घालण्याच्या ऐवजी एकमेकांचे उट्टे काढण्याचा प्रयत्न या सगळ्या याच्यामध्ये होतोय. काल रात्रीचीच घटना आहे. बीडचे जे SP आहेत कावत साहेब, त्यांच्या बंगल्यामध्ये गांजा सापडला. पोलीस एक शिपाई गांजा ओढताना दिसला. म्हणजे या बीडमध्ये कायद्या आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का हा प्रश्न घेऊन आपल्या सगळ्यांना चिंता करण्याची गरज आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राला स्वराज्य तरी मिळालं, लोकशाहीमध्ये आपल्याला स्वातंत्र्य तर मिळालं, पण आपल्याला सुराज्य मिळालंय का, आपल्या हक्काच्या सुविधा मिळालेत का, हा खऱ्या अर्थानं प्रश्न विचारण्याची गरज आहे. आता येडे साहेबांनी सांगितलं की 1 महिना झालं बीड शहराला पाणी पुरवठा नाहीये. त्या जी काही पाण्याची जी जोड कनेक्शन्स असतात त्याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार केला जातोय. त्याच्यामुळं पाण्या वाचून एकदम बेसिक फॅसिलिटी पासून आपल्याला लोकांना वंचित राहावं लागतं. हे खरं तर अपयश आहे. म्हणजे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, जे या बीडचे पालकमंत्री आहेत, ज्यांचं अधिकाऱ्यांवर मोठं वर्चस्व असतं असं मानलं जातं, त्या बीड शहरामध्ये जर का लोकांना प्यायला पाणी मिळत नसेल, मोठ्या प्रमाणात गुंडगिरी माजली असेल, शेतकऱ्यांना मदत मिळत नसेल, त्यांना वेळीच आर्थिक मोबदला मिळत नसेल नुकसानीचा, तर मला वाटतं की या देशामध्ये, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नाही, सरकार नावाची चीज नाही आणि हे सर्व जे सत्तेत बसलेले लोक आहेत हे केवळ सर्वसामान्यांची लूट करण्यासाठी बसलेले आहेत. तेव्हा हे सर्व प्रश्न समजून घेऊन आम्ही पुन्हा एकदा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक नवीन चैतन्य आणून पुढच्या संघर्षासाठी आमच्या आम आदमी पक्षाच्या युनिट्सना तयार करत आहोत. आणि त्या दृष्टीने आमची स्वराज्याची मोहीम आहे, ही मोहीम आम्ही बीड पासून राहिलेला जो महाराष्ट्रातला सर्व भाग आहे येत्या 8-10 दिवसामध्ये आम्ही सर्व जिल्ह्यांना भेट देऊन ही मोहीम पूर्ण करणार आहोत आणि त्यानंतर नागरिकांच्या प्रश्नांना घेऊन आम आदमी पार्टी राज्यभरामध्ये आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.